नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अक्षय गीते, अक्षय हायटेक नर्सरी, निफाड, नाशिक. मित्रांनो, आपण गेल्या चार ते पाच वर्षापासून शेतकरी मित्रांना उत्कृष्ट दर्जेदार प्रतीचे रोपं शेतकऱ्याच्या बांधावरती पोहोचवतो. मित्रांनो, सध्या आपल्याकडे देशी वाणमध्ये गुरु ही व्हरायटी आहे आर्डोर इंडिया प्रायव्हेट लिमिटेड सीडची. मित्रांनो, ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य असं आहे की ही व्हरायटी तुमची गडद लाल कलरमध्ये येते आणि चक्री सेगमेंट असल्यामुळे मार्केटमध्ये इतर जर हायब्रिड व्हरायटी जर दोनशे तीनशे रुपये कॅरेट जात असेल तर निश्चितपणे याला शंभर रुपये कॅरेटचा रेट जास्त असतो. मित्रांनो, या व्हरायटीचा पान मोठ्या प्रकारचं असतं, त्याच्यामुळे टॉलरन्स पण चांगला आहे आणि डिसीज हिच्यावरती येत नाही. डिसीज टॉलरन्स व्हरायटी आहे. तुम्ही हिचं प्लांटेशन बाराही महिन्यामध्ये करू शकता अशी व्हरायटी आहे. गुरु व्हरायटीचे रोपं जर तुम्हाला पाहिजे असेल तर अक्षय हायटेक नर्सरीमध्ये संपर्क करा. त्याचबद्दल आर्डोर सीडचे जेवढे पण व्हरायटी आहे, जसे की तुमचं टरबूज असेल, विराट विजय असेल, खरबूज असेल, ओम खरबूज असेल आणि टमाटो झाला तुमचा, झेंडू झाला, सर्व प्रकारची रोपं आपल्या नर्सरीमध्ये बनवली जातात. त्यासाठी तुम्ही अक्षय हायटेक नर्सरीमध्ये कॉल करू शकता. धन्यवाद.